उनपदेव येथील यात्रेचा मान्यवरांच्या हस्ते शुभारंभ. अडावद तालुका चोपडा दि 31 डिसेंबर 2024. अडावद येथून 5 किमी अंतरावर असलेले श्री तीर्थक्षेत्र उनपदेव यात्रेचा आज दुपारी आलेल्या मान्यवरांच्या हस्ते यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. ही यात्रा महिनाभर भरत असते. उनपदेव हे सातपुडा पर्वत माथाच्या पायथ्याशी वसलेले आहे आणि जिल्ह्यात भेट देणाऱ्या दुर्गम धार्मिक स्थळांपैकी एक आहे. या मंदिराचा प्रमुख झरा हा गरम पाण्याचा झरा आहे. वाहणारे गरम पाणी हे गाईच्या तोंडून वाहताना दिसत आहे. या गरम पाण्याने स्नान केले तर त्वचा रोग बरे होतात, अशी ख्याती सांगितली जाते. अशा या उनपदेव यात्रेचा आज शुभारंभ करण्यात आला. अडावद चे RFO Prashant Sable यांच्या हस्ते गोमुख पूजन करण्यात आले. तसेच अडावद पोलीस स्टेशनचे सपोनि प्रमोद वाघ यांच्या हस्ते व आलेल्या मान्यवरांच्या हस्ते ध्वज पूजन व नारळ फोडून उनपदेव यात्राचे शुभारंभ करण्यात आले. या शुभारंभ प्रसंगी वन व्यवस्थापन समितीचे सदस्य यांच्या हस्ते या कार्यक्रमास आलेल्या मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले व आलेल्या मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि व्यासपीठ आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, या उनपदेव यात्रेनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आणि उनपदेव आणि वडगाव याचं नातं एवढं घट्ट आहे की अशी व्याख्यायिका आहे की ज्यावेळी राम, लक्ष्मण आणि सीता उनपदेव यायला निघाले पंचवटीहून, त्यांनी रामेश्वरला एक दिवस मुक्काम केला, तिथून वडगावला एक दिवस मुक्काम केलेला आहे. आणि त्यावेळी सीतामाईंनी जे वडाचं झाड लावलेलं होतं, तुम्हाला माहीत असेल, आंधळ्या वड तुम्ही सर्वांना माहिती आहे, त्यावरून वडगावचं नाव हे त्या वडावरून वडगाव नाव पडलेलं आहे. म्हणजे आणि त्यावेळी ज्या जागेवर राम, लक्ष्मण, सीता थांबलेले होते ते जागेवरती एक राम मंदिर होतं.
आणि ज्या बांधवांनी आमच्याकडून ज्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत त्याला परिपूर्ण आम्ही साथ देऊ, परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करू, असे मी तुम्हाला अभिवचन देतो. आणि सर्वांच्या सूचना व्यवस्थित पाळल्या जातील याच्याकडे मी जास्तीत जास्त आमच्या वन समितीचे कर्तव्यदक्ष लोक आहेत सर्वे.